उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूर हवेलीचे शरद पवार पक्षाचे आमदार अशोक पवार यांना खुलं चॅलेंज दिलंय. तू मंत्री काय आमदार कसा होतो तेच पाहतो, अशी खुली धमकीच अजित पवारांनी दिली होती. त्याला शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांनी उत्तर दिले. पाहुयात काका पुतण्यात कशी जुंपली.
त्याला दाखवले गाजर. त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री. आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो का? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. आता मी पण चॅलेंज देतो, तो आमदारच कसा होतो त्याही पद्धतीने बघतो. मी पण लोकांना सांगेन की याची खरी अवकात काय.
लोक कोणाकडे बघत होती? तर
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
अजितदादांकडे बघत नव्हती, तर लोक कोणाकडे बघत होती? तर पवार साहेबांकडे बघत होती, विचाराकडे बघत होती. म्हणून या धमक्या चालत होत्या. आज आहेत का पवार साहेब त्यांच्या बरोबर? आज आहे का विचार त्यांच्या बरोबर? आणि मग इथे येऊन तुम्ही फक्त धमकी देणार असाल तर मला या सर्व नेत्यांना सांगायचंय, इथली जनता ही अशोक बापूंबरोबर आहे, पवार साहेब हे अशोक बापूंबरोबर आहे, सुप्रिया ताई हे अशोक बापूंबरोबर आहे आणि आम्ही सुद्धा अशोक बापूंवर त्या ठिकाणी आहे. तुम्ही जर धमकी देत असाल तर आम्ही सुद्धा इथं बघतो, तुम्हाला काय करायचं करा. आम्ही सुद्धा राजकारणात गोट्या खेळण्यासाठी आलो नाही, आम्ही भक्कमपणे अशोक बापूंच्या पाठीमागे उभं राहणार म्हणजे राहणार.